मी केली स्टार्ट. मित्रो, आज आपण जोगवडी मोरगावच्या मैदानात आहे आणि ह्या मैदानात अखंड महाराष्ट्राला ज्या जोडीनं वेड लावलं असं भारत आणि सुंदरची गाडी पळाली आणि आपल्या समवेत स्वतः आप्पा आहेत. आप्पा नमस्ते.
नमस्कार.
लाखो प्रेक्षकांची तुम्ही आज इच्छा पूर्ण केली.
इच्छा आणि ती म्हणजे त्या ह्या जोडीनं सगळ्यांच्या म्हणजे एक आदराचं म्हणतो का आपण, ते गाजावले आणि ती पुन्हा आज गाडी पळाली, गाडी चांगली पळाली.
हां, गाडी चांगली पळालीच, पण तात्यांचा आणि तुमचा एक विचार होऊन ही गाडी पळली आणि आमच्यासारख्याचं नेत्रसुख आणि शिवाय घरी बसणाराचं सगळ्यांचं समाधान झालंय.
आणि मग तो समाधान म्हणजे ज्याचं प्रेम आहे त्यांना पुन्हा पण प्रेम नसते ना, शंभर टक्के त्या गाडीवर आणि म्हणजे बैलांच्यावर प्रेम आहे लाखो माणसांचं.
हां,
ती इच्छा पूर्ण म्हणलं आता आज पळवावीच गाडी.
हजारो बैल पळत्यात, पण ही जी जोडीनं नाव केलंय ना ते अजून कोणाचंच नाही, ते रेकॉर्ड ब्रेक आहे.
2 ते 3 वर्ष गाडी आज एक नंबरमध्येच पळली आणि भरपूर नाव केलेलं आहे की ती म्हणजे मुजवण्यासारखं नाही, मोजू शकत नाही कोण.
आता काय झालं, अचानकच पहिल्याच गटात तुम्ही गाडी झुपली, बऱ्याच जणाला माहीतच नव्हतं. म्हणजे आता बघा, ड्रोनचं व्हिडिओ कोणाला व्हिडिओ प्रश्न काढायचं होतं हे सुद्धा व्हिडिओ काढता आलं नाहीत.
हे काय झालं, आपली गाडी होती 12व्यात आणि आमचे एक मित्र आहे त्यांची गाडी होती, त्यांचा बैल आला नव्हता.
हां,
मग म्हणलं त्याच्यावर आमच्या ह्याच्यावर तुम्ही पळवा, त्यांचं नुकसान एवढं आज आमच्या भागात एवढ्या लांब न्यायचं, म्हणलं मग आम्ही पळवतो, मग तुम्ही पळवा नंतर.
आणि नेमकं मातीचं रान असल्यामुळे दोन्ही बैल उतरवली तुम्ही.
आणि दोन्ही पण बैल बोजायची असल्यामुळे माती जरा नसलं जरा मार लागत नाही आणि फाटी एक नंबर आहे, मैदान चांगला आहे. आणि रायनाचा पायरा आधी करत झालता ना,
रायना बी लगेच दुसऱ्या गटात पळावलं.
रायना दुसऱ्या गटात होता, त्याच्यामुळे आमची झाली पळापळी सगळ्यांची.
<laughs> एक होय ना. आणि बरेच दिवस तुम्ही काय थोडंसं आता कराड भागातल्या मैदानात फिरता, पण बारामती, फलटण ह्या भागातल्या मैदानात तुम्ही येत नाही.
नाही जरा आपला बैल आजारी होता आणि आपण पण त्याला म्हणजे कसं असतंय जरा एखादी गोष्ट म्हणजे त्याला जी दुखापत होती त्याच्यातनं ते एवढ्या मोठ्या म्हणजे त्रास व्हायचा. मग आता त्याला आपलं म्हणजे तर फेरावाजा हे करायचो आम्ही, जायचो मैदानाला. पण असं कमीत कमी एक 17 मैदान आमची गाडी सीमेला बाहेर नाही यायची.
हां, बर,
आता पहिलं त्याचा 2-3 मैदान लगातार गुलालात आहे,
आता परत पुन्हा कमबॅक केला त्याने.
चांगला पळतो. आज पण चांगला पळाली गाडी.
आता MH 50ला मैदान आलं, MH 50 केसरी, त्यात पण गुलाल झालेला आहे. काय सांगाल त्याविषयी?
2 नंबर केला तिथं तर गाडी, तिथं तर लय बैल पळाला, म्हणजे डावीनं पण जास्तच पळतोय आत्ता.
आता वय काय असं भारतचं?
आत्ता बैल 6-6.5 वर्षाचा आहे.
6-6.5 वर्षाचं आहे, म्हणजे अजून 5-6 वर्ष पळणारच आहे.
5-6 वर्ष म्हणजे आपल्याला 2 वर्ष पाच तरी पाच झाले.
बर,
भरपूर नाव केले आणि काय त्यानं घडवून ठेवलेलं असतो बघता हिंद केसरी झाला. आपलं मग नशीब चांगलं आहे की आपल्याला बैल लगेच दुसरा लागला.
म्हणजे भारत नंतर आता रायना नाव करतोय, काय सांगाल का?
रायनानं आता त्या दिवशी माळशिरला एक नंबर केला हिंदी केसरीला आणि तो पण चांगला पळतोय आज.
हो, तिथे तर रायनाची लई जोरात गाडी पळाली.
तिथं गाडी रायना जेवढा पडला असेल तेवढा जास्त पळतो.
आणि भैयांनी जी गाडी आणली म्हणजे ओव्हरटेक केला, त्याविषयी काय सांगाल? म्हणजे गाडी मागं पळत होती फायनलला,
11 गाड्यामध्ये आपली गाडी 9 नंबरला पळत होती. कमसे कम एक पुढच्या 200 फुटात गाडी निकाल घेतला आपल्या.
हां,
कारण रायना जेवढा रायना शेजारची गाडी पास होऊन देत नाही, कोणाची पण गाडी असो तो पास होऊन देत नाही, त्यानं मागणं गाड्या धरतो बैल. आणि पब्लिकनं लागला तर तुम्हाला म्हणजे बघण्यासारखा आहे. पब्लिकनं तो ओरिजिनल बेताड आहे पब्लिकचं.
पब्लिकचं ओरिजिनल बेताळ आहे.
हां, दोन्ही साईडला पब्लिकला हरवू शकत नाही त्याची.
आता आपल्याला घरची गाडी कधी पळताना दिसेल?
आता घरची पुढचं मैदान आता घरची पळवायची, आत्ताच पळवायची होती आमच्या भागात, पण ही दोन्ही पहिल्या झाल्यामुळे थांबण्याचं आम्ही घरचीच पळवणार होतो.
हां, घरची पळणार, घरची गाडी बी लई चांगली पळती.
हो, 3 मैदानं पळाले, तिन्ही मैदानं गुलाल केलेला आहे. एक नंबर केलेला, एकदा 2 नंबर केलेला.
तिन्ही मैदान गुलाल केला. घरचा साधन, घरच्या मैदान, घरच्या गाडीनं ज्यावेळेस गुलाल घेतोय तो आनंद वेगळाच.
आनंद वेगळा. आणि जेव्हा पहिला जेव्हा रायनाला एक नंबर करून त्यानं दिला आहे, हो, त्याच्यापासून त्याची सुरुवात झाली.
भारतनेच.
म्हणजे एक गुरुच म्हणायला लागेल भारत रायनाचा.
तो गुरुच आहे त्याचा. आणि ज्यानं तिने तेवढ्या पडत्या काळात त्याची गाडी मारली, त्यानं सगळ्यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे.
आपा भारतने किती बैल घडवले असतील हो?
भारतनं भरपूर बैल घडवले आणि गाडी म्हणजे भरपूर बैल पाळले आज त्याच्यासोबत. पण आमचा जो घरचा बैल आहे त्यानं आज हिंद केसरी तुम्हाला माहिती आहे, आत्ता गाडी लावू शकणं म्हणजे सोपं नाही.
हो. हं.
आज
आणि विशेष म्हणजे आज हिंदकेसरी लखनच्या गळ्यात पळलाय भारत, त्याविषयी कसं काय सांगाल?
हो लवकर आज सगळ्यात फास्ट गाडी पळाली.
अंतर तर जास्तच होतं.
अंतर भारत सुंदरच्या गाडीकडे अंतर झालं आज.
आणि रैना भारतच्या पावलावर पाऊल टाकला त्याने.
100% आणि आता हिंद केसरी झाला म्हणजे कमी पळालेला नाही.
<laughs>
आणि सगळ्या गाड्या टॉपच्या होत्या,
पहिले का स्पीड लागले का आत्ता? म्हणजे पहिली जशी गाडी भारत सुंदरची पळत होती तशी गटाला स्पीड लागले काय?
चांगली पळाली गाडी आज. आणि शेजारची पण गाडी चांगली होती ना, चांगली आज गाडी त्यानं मारली.
आणि बऱ्याच विश्रांतीनंतर बी गाडी पळाली एकत्र.
बरेच दिवस आणि सुंदर गॅपवरच होता ना, सुंदर बरेच दिवस झाला गॅपवर होता. आणि आज तात्यांना मला पळू आपण गाडी चालते म्हणजे. ड्रायव्हर पण दुसरा ड्रायव्हर होता आपला घरचाच.
हां,
2 ड्रायव्हर आपला इथेच फिक्स, भाई आणि दुर्या फिक्स असते.
ड्रायव्हर फिक्स.
दुर्योधन ड्रायव्हर शिवतर,
हां, शिवतर त्यानं आपल्या पडत्या काळात साथ आपली सोडली नाही. आज त्याचं पण या गाडीवर बसल्यामुळे त्याचं पण नाव होणार आहे ना.
हां, म्हणजे
म्हणजे त्यांची पण इच्छा होती आज गाडीवर
इच्छा म्हणण्यापेक्षा त्यानं आपले 6 महिने 8 महिने साथ सोडली नाही ना.
हां,
आज आपला दिवस चांगला म्हणून त्याला विसरून चालत नाही ना.
सगळ्यात महत्वाचं ते आहे.
मग त्याच्यासाठी जर आपला त्याचा जीव आहे आणि त्याला मग आम्ही म्हणजे कधी नाही म्हणत नाही कुठल्या गोष्टीला. म्हणजे ते
म्हणजे जो खरा पडत्या काळात आपल्या बरोबर असतोय तो खरा आपला माणूस.
आज बाह्या दोघं आपली 1 वर्ष झाले साथ सोडली नाही त्या दोघांनी. भरपूर ड्रायव्हर आलं म्हणजे की हे झालं, पण त्या दोघांनी नाही साथ सोडली. आज त्यांचा दिवस चांगला आला दोघांचा पण.
हां
बायाचा आणि त्यांचं.
हां, दुर्योधन बायाचा आज बाया हिंद केसरी झाला आणि दुर्योधन पण म्हणजे काय चर्चेत आलेला आहे.
हां, आणि त्याचबरोबर सगळ्या टीमसाठी काय सांगचाल तुम्ही?
टीम म्हणण्यापेक्षा हे काय एक म्हणजे आपण म्हणतो घरातले सदस्य जाईल आणि सांगण्यापेक्षा हे काय यांचा स्वतःचा ही सगळी मालकच आहे ती माझी, ही त्यातलं कोण लांबचं नाही.
हां
आणि तुम्हाला हे कधीही माझ्या संग दिसणार. म्हणजे 2 वर्ष जरी आम्ही गुलालात म्हणजे बैल आजारी होता तरी पण आहे ती, आणि इथून पुढं पण आहे, त्याच्या मागं पण होतं.
म्हणजे चांगल्या काळात पण त्या सोबत आहे आणि वाईट काळात पण.
म्हणजे ही तसली दोस्तीच नाही ना. ही काय माझ्यापाशी आहे तेवढी माझी ओरिजिनल आहे,
हां.
जे आहे ती ओरिजिनल आहे ते ना. आपला खेळ काय तर मला सांगायला लगेच आपल्याला एक लक्ष्मी लागते का आपली वस्तूवर दुसरी, आपण काहीतरी चांगले केले म्हणून लागते ना.
तुमच्याकडे जी माणसं धरायची कला आहे त्या कलेमुळं तुम्हाला सगळ्यांचा आशीर्वाद मिळत जातोय.
आपलं नाव केले ह्या बैलांना आपण ते जोडावं, पुढं न्यावं. त्यांना आपलं एवढं नाव केले मग ते आपण काय त्याचं नाव घालवावं, आणि आपल्याला ओळख निर्माण करून दिली ना त्यानं आज.
हां. आज <clears throat> कुठे बी आप्पांचं नाव निघालं की भारतचं नाव निघतंय, आणि भारतचं नाव असलं की लगेच आप्पांचं नाव निघतंय.
भारतमुळं माझं नाव आहे काय आहे त्याच्यामुळं आपलं आहे सगळं आज.
हां, भारतमुळं आपलं नाव आहे. आप्पा, आता मी बघतोय की <clears throat> भारतने तुमचा सगळा स्वभाव आणि सगळे टीम बदलून टाकली का?
शांत झाली आमची, नाहीतर आमचं जे म्हणजे आम्ही वेगळ्या ह्याच्यात होतो, पण आता चांगलं केलं त्यानं.
हां हां.
3-4 वर्ष डोक्यात येत नाही तसलं काय आता बाहेर कुठली भूमिका काय. आपल्याला बैलांच्या बसता हलायचं नाही, अड्ड्यात तरी आलो तरी आम्ही बैलापासून जात नाही कुठं. हां, आणि बैलावर प्रेम केलं का नाही 100% त्याला यश भेटतं.
बैलापासून कुठं
आणि त्यानं पुन्हा म्हणजे पाक कुणाला गॅरंटी नव्हती आज बैल म्हणजे पुन्हा भेटेल, पण बैलाला पुन्हा हे करायला लागला.
आप्पा, भारतमुळे तुमच्या जीवनात काय काय बदल झालेत सांगा जरा.
भारत म्हणजे सगळी दिसते भारतच आहे, माझं नाव सकट त्याच्यामुळेच आहे. आणि सगळे मित्र मित्र आज आम्ही सगळे त्याच्यामुळेच आहे. आणि कोण तुम्ही आम्हाला मुलाखत घ्यायला पण आला नसता, आज त्याच्यामुळेच सगळं आहे ना.
भारत आहे म्हणून आम्ही आलो.
हां, मग भारत आहे म्हणूनच तुम्ही आला ना आज.
पण <clears throat> त्याचबरोबर आप्पा तुमच्या स्वभावातला जे आहे का नाही, म्हणजे माणसं जवळ करायचा स्वभाव, म्हणजे हा मी आता तुम्हाला आज 3 वर्ष झालं बघतोय.
माणसं जोडण्यात.
तुम्हाला म्हणजे आपला संबंध चांगला आहे ते एकदम जवळचं तुम्ही मला बघताय की आम्ही कधी म्हणजे असं बिना कामाचं वायपट कधी वागलेलं नाही. तुम्ही बघताय आम्ही निकालासाठी कधी भांडत नाही, कारण कधी 2 वर्षात त्यानं कधी जाणवून दिलं नाही निकालासाठी भांडायचं. कारण फायनल गट सेमी फायनल सुट्टा का निकाल घ्यायचा असतो.
आणि कसं आहे तुमच्या टीममधली सगळीच, जसं त्याचबरोबर श्याम, तुम्ही कुठं जाणार आहे, कुठे येणार आहे, काय ह्याची सगळी अपडेट आम्हाला श्याम देत असतोय.
नाही, शांबाई भाऊच आहे आणि त्याच्या प्रेम आहे, पण आता काय झालं ते त्यांच्या गावाकडे राहायला असल्यामुळे काय होतंय आणि त्यांच्याशिवाय जबाबदारी येते हो.
<laughs>
त्याच्यामुळं आम्ही आज त्यांना ते मागे हिंद केसरीच्या मैदानाला होते, हिंद केसरीच्या मैदानाला होतं आणि त्यांची 100% ती पण नियोजन करते ती.
हो, म्हणजे असे श्यामभाई सारखेच तुमचे हजारो खंबे समर्थक आहेत की जे तुम्हाला सोडून कुठं जात नाहीत.
जाऊ शकत नाही ते पुन्हा दिसणार पण नाही ते तुम्हाला. कधी तुम्हाला शांबाई दिसलाय का कोणीकडं?
नाही.
घरी असतील नाही तर कामावर जातील नाही तर असं म्हणजे
अड्ड्यात पण म्हणजे जर गट काढला की तरी पण लगेच इकडे येतात. दुसरीकडे बाकी कुठे जात नाही.
नाही जा कोण नाही, कोण जाणार नाही.
बर, आता ह्या पडत्या काळात जो भारताचा थोडासा पळता काळ होता, ह्या काळात काय तुम्हाला थोडंसं शिकायसारखं मिळालं?
प्रत्येक काळात आपले म्हणजे काय असं असते थोडंफार म्हणजे आपले दिवस जरा वाईट उलट झाले म्हणते.
हं.
मग काय होतं त्याच्यात कष्ट करायचं आपलं फेरही आम्ही करायचो आणि जे आपले इथले आम्ही म्हणजे पहिल्यांदा एक दोन वेळा बैल मागितला नाही, कोण नाही म्हणजे दिला नाही आपल्याला.
हं.
आपला बैल करणे का राजा हे 2-3 बैल आपली हक्काची येते ना सुंदर, हे आपल्या घरचे असल्यामुळे आपल्याला नाही म्हणले नाही ते, आम्ही कोणाला बैल मागितलाच नाही परत.
हं. बर.
आम्ही पण पळवायला टाळलेला बऱ्यापैकी.
हं.
परत आम्ही त्याला लक्ष द्यायला लागलो.
हं.
मग त्याच्या संग फेरं काढत काढत तो पण पुन्हा रुटीनला लागला.
बर बर.
पुन्हा आम्ही एक मैदान हे केलं गाडीनंतर ह्याने या गाडीने एक नंबर केला. तिथं पण फायनलला गाड्या ह्यानं चांगल्या मारल्या.
हां.
फॉर्मला गाड्या होत्या ती गाडी मारली पहिल्यांदा.
आणि पुन्हा पण त्याच फॉर्ममध्ये पाळणार.
पुन्हा म्हणजे झालं 2 मैदानात तिथं एक नंबर केला.
बर, आता पुन्हा आम्हाला
तरी वाढत्या काळात म्हणता म्हणता त्यानं 3-4 मैदान एक नंबर केले ते.
बर भारत आता
सोपं नाही. भारतचं एक वैशिष्ट्य आहे की तुम्हाला मी सांगतो की भारतनं गट कशी मी काढला की भारत कधी 2 नंबर 3 नंबर करत नाही, एक नंबरच करतो.
हां, ही खात्री.
हां, त्याची गॅरंटी एवढी सांगतो. आजपर्यंत त्याचा इतिहास आहे, त्यानं कधी 2-3 नंबर केलेला नाही. त्याचं नाव मोजा बोटा मोजले एवढे 2 नंबर आहेत, नाही तर त्याचं एक नंबर जाईल. तुम्ही त्याचा मागचा सगळे बघा, त्याचं एक त्याच्या एवढं फायनल नाही ती म्हणजे एक नंबरची अशी फायनल नाही ती, पण एक नंबरची फायनल त्याच्या एवढी कोणाची नाही.
आता थोडंसं लाईव्ह कमी होतं पाठीमागच्या काळात, असे ते यूट्यूब चॅनल किंवा हे प्रसिद्धी माध्यम नव्हतं, तितकं भारतचं नाव आहे.
हां, अहो 43-44 मैदान एक नंबर केला यानं.
हां,
एक
आप्पा म्हणजे भारतचा एक फॅन आहे तो. मागच्या एक मैदान बारामतीतलंच मैदान होतं, मग तो विचारत होता की त्या मैदानात आणि आज ह्या मैदानात म्हणजे कुठल्या नक्की पळणार आहे. तो घरनं विचारत होता ना, आज तो स्वतः आलाय म्हणजे ती जोडी पाळण्यासाठी. म्हणजे भरपूर असे फॅन्स आहेत.
अहो एक पेडगावला भारत पळणार होता, जरा तो पायाला हे झाल्यामुळे आम्ही पळवला नाही. एक तर म्हणजे बैल आणला नाही म्हणून रडायला लागला, अक्षरशः वाईट वाटलं आम्हाला. वाईट वाटलं. त्यानं बैल बघितला, त्याला पण म्हणजे प्रेम करणार आहे ते हो त्याच्यावर. त्या बैलावर लय जण प्रेम करणार, लय जण फोन येते अनोळखी नंबरवरून त्याच्यासाठी,
असे अनेक चेहरे म्हणजे माणसं जोडली तुम्ही त्यांनी.
लय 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 फोन येते त्याच्यासाठी, पळवा कर ना पळव, बैल कुठं आहे, कधी पळवणार आहे, काय आहे. म्हणजे त्याच्यासारखं फिटनेस बिटनेस शरीर बिरीर त्याच्यासारखं नाही नाही. तो कुठेही व तुम्ही दिसणार 100 बैलात उठून दिसतो त्याचं चालण्यावर ह्याच्यावर.
हो, बरोबर आहे. लगेच भारत ओळखतोय तो कुठं बी, कुठंही असला तरी. आणि असा बसतो का उभाच असतोय सारखा इथं मैदानात आले?
नाही बसत नाही 99% नाही घरी गेल्यावर.
अजिबात बसत नाही. होय, घरीच गेल्यावर म्हणजे जोपर्यंत मैदानात आहे तोपर्यंत बसणार नाही.
नाही नाही 99% तर बसतच नाही.
होय, बर.
आता आज आम्ही 150-200-150 किलोमीटरवरून आलो आहे, तरी बैल तुम्ही बघा आता तो बैल बसणार, तो लगेच बसतो, तो नाही बसत, पहिल्यापासून बसत नव्हता.
तो लगेच बसतो. हां,
आम्ही मुंबईला जायचो शर्यत करून माघारी यायचो तरी बैल बसत नव्हता.
मग ती घोड्याची सवय लाग आहे ना म्हणायचं.
नाही काय त्याचं त्यालाच माहीत.
घोडा कसा बसत नाही अजिबात, आहे का?
पण तेव्हा जाग्यावर गेला की काय म्हणतात बसणार.
बरं आप्पा, मला जराशी विजू मामा बरोबर असे सांगा तुम्ही,
संजू भाऊ
संजू भाऊ ते तुम्हीच सांगा. मी बघतो पहिल्यापासून नादात आहेत आणि जसं तुम्ही आलाय नादात तसं तुमच्या बरोबर आहेत.
जुनं ड्रायव्हर आहे ते आणि म्हणजे काय महत्त्वाचं घरातलं आहे ते आणि त्यांच्यामुळं आधी सगळं आहे ते त्यांच्यामुळं पण आहे. आणि कष्ट आहे महत्त्वाचं. माणूस जो माग आहे ना मेन, तो आपल्या घरचा असल्यामुळे आपल्याला अडचण नसते आणि निस्वार्थी हो, म्हणजे अपेक्षा काय नाही. आपले बैल पळावे, आपल्या माणसांचं प्रेम आहे आणि ते आज नाव त्यांचं पण झालंय, सगळ्यांचं झालंय. कष्ट केल्यामुळे फळ भेटलं ना त्यांना आज.
सुरुवातीला अनुभवाच्या बोल त्यांचे तुम्हाला उपयोग पडले का?
हां, आणि स्वतः घरचा ड्रायव्हर असल्यावर सगळ्या गोष्टी होती त्या हो.
म्हणजे अगदी फेऱ्यापासून सगळं,
आता आप्पा जसे आता ही घरची जोड पळती, आता अशी नवीन आता अजून का पिढी तयार
आहेत इथे अजून आपली पुढल्या दिवाळी म्हणजे दिवाळीनंतर तुम्हाला दिसेल अजून
दिवाळीचं दिसल
म्हणजे अजून एक नवीन खरेदी,
चांगले नाही खरेदी नाही आहेत त्यात जागेवर.
घरी आहेत आता.
ह्या दोघात फेरे बिरे चालू असते त्यांची आहेत आणि तोडच तोड देणार आहे.
हां, थोडीच थोडं देणार, म्हणजे
म्हणजे आपण संपत नाही, तुम्ही टेन्शन घेऊ नका. आपण पुढल्या पण अजून लगेच तयारी आहे आपल्याकडे, तयार आहे, तयार आहे,
पुढची पिढी तयार आहे. हां
म्हणजे आप्पांचं नाव कायम राहणार.
तयार आहे, काही अडचण नाही.
हां,
आपला जलवा पण लय पळतो आता.
बर. फक्त आता मला काय करा, आता कुठली कुठली आहेत ना आपल्या बैल, त्यांची नावं सांगा एकदा.
आता जलवा आहे आपला, बाजी आहे, बारका भारत आहे आणि तो वादळ म्हणून खोंड आहे.
हम्म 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 बर, म्हणजे ते घरी 4 हे 2 असे 6.
हो साहित्य आपले स्वतः म्हणजे घरचे आहे.
रायना बाजी पण गाडी चांगली पळते,
नाही ना, बाजीचा जरा थोडा प्रॉब्लेम आहे झालाय थोडा आता.
पण पळवली की गाडी चांगली पळते.
पळते त्यांची गाडी, त्यानं जरा रायना जरा त्याला मारलेलं ना, त्याच्यामध्ये जरा त्याची भीती खाल्ली त्याने, म्हणून त्याला जरा साईड म्हणजे तो साईडला असतो त्याच्यापासून जरा.
हां
पळवणार आहे ते परत.
आप्पा, मला असं बऱ्याच वेळा दिसतंय की तुम्ही असं समोर किंवा चर्चेत येत नाही, म्हणजे आता गाडी जरी खालून आली तरी तुम्ही मैदानाच्या बाहेरून चालत येता.
शांत काय आहे, बैलाने काम त्यांचं केलं पाहिजे. उगाच मोकार काय करायचं आपल्याला. आपल्यात जी धमक आहे ना ते म्हणजे इथं काय धावायचं आहे मैदानात, तो आपला खेळ आहे हो. मी 12-13 वर्षाला नादात आहे आणि माझ्याकडे जी लक्ष्मी मला बैल लागतो, लक्ष्मी माझ्याकडं, कशाला आपण उत्मात करा बिना कामाचं.
हां हां
माणसाला वाटलं एवढ्या बैला संपतील, संपू शकत नाही आम्ही. आपण चांगले केले लगेच बैल भेटला आम्हाला नंबरचा.
हां,
आणि ते पण हिंद केसरी आत्ताच्या काळाला होईल, तुम्हाला माहिती आहे खेळ किती मोठा झाला आता.
लय लय मोठा खेळ
आता 9-9 11-11 शिमी गट शिमी पडते.
हो.
11 गाड्यातनी तुम्हाला शिमी पास व्हायचं म्हणजे सोपं नाही, त्यातनं एक नंबर करायचा म्हणजे तर सोपंच नाही.
आणि त्यात पण हे एक नंबर करायचा.
1000 गाड्यात एक नंबर करायचा.
काय आपण बोलून मोठं करायचं आहे, माझा लय पळतो हे करतो, तो तर मोडत नाही ना. त्याच्यापेक्षा काय आहे, बैल पळाला तर आपण
हा जुना आहे, बैल पळाला तरच आपण आहे.
हा मग काय आपण बोलायचं आहे नुसतं. म्हणून यांना सगळ्यांना म्हणलं एकच, बैल पळाला तर बैल आपला काय पण करून हिंद केसरी झाला पाहिजे. आम्ही बेंदूर पण केला नव्हता, थोडक्यात सण केला, पण ह्याला म्हणलं की जेव्हा ह्याला एक नंबर करा, ती जिद्द होती आपल्याला.
बर,
पेडगावलाच का म्हणजे फायनल ठेवणार होतं, पण बैल लय आजारी होता, तरी पण आम्ही सेमीला 2 नंबरला उतरलोय. थोडक्यात मार खाल्लाय बैलानं.
म्हणजे तुम्ही जी इच्छा बोलून दाखवली का नाही ती रायनाने तुमची माळशिरसमध्ये पूर्ण केली.
मग आता मग
म्हणूनच म्हणलं आम्ही रायनाला भारतला, मला माहीत होतं की त्या मैदानात भारत राहिलेला, त्याला तिथं म्हणलं तुला इथे हिंद केसरी व्हायचं काय पण करून.
हां होय ना?
आम्ही सेमी पास केला.
म्हणजे विजय मिरवणूक जी असते ती अजून हे झालेलं नाही.
हां, नाही केलेलं आमचा जरा एक घोटाळा झाला होता म्हणून नाही केला.
बर,
आता करायचं त्याचा कार्यक्रम.
त्याचं बी होईल. बर, जाता जात
आणि गावात पण फ्लेक्स लागलेले, काय सांगाल त्याविषयी?
गाव त्याच्यावर म्हणजे प्रेम करणारे भरपूर आहेत आणि गावाचं नाव आज शाळगावचं नाव आमच्या कालगावचं नाव महाराष्ट्रात झालं. शाळगावचं म्हणजे आज कुठेही तुम्ही विचारलं भारत म्हणलं तरी शाळगाव म्हणजे गावाचं नाव आहे.
हां हां, लगेच. किंवा नुसतं गावाचं नाव म्हणलं ना, शेळगाव म्हणलं तरी लगेच नाव निघतं तुम्हाला दोघाचं.
शाळगाव म्हटलं तरी म्हणते ते भारत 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 म्हणजे आणि गावाचं नाव झालंय. गावा म्हणजे आम्हाला पण अभिमान आहे गावाचा. आणि बैल पळाला की म्हणजे गावाचं नाव होते, मालकाचं नाव होते, सगळ्यांचं होतं, सुट्टी मेकरचं होतं, सांभाळणारच होतं, सगळ्या गोष्टीचं नाव होते ना. आज आज म्हणजे आज भैयाने बैल आजारपणाचा अक्का सांभाळला.
हां,
म्हणजे आज 1-1.5 वर्ष त्यांच्यापाशी बैल होता.
बर
पण आज त्याचे म्हणजे या तुम्हाला माहीत ना, आज त्याची कमसे कम एक 32-33 एकर जमीन आहे आणि त्याच्या मागं सगळ्या त्या गोष्टी आहेत.
बर.
पण त्यानं बैलाला नाही कधी म्हणजे आणि अपेक्षा कुठली नाही, अपेक्षा कुठली त्याच्या नव्हतं काही नाही. अजून म्हणजे प्रेम आहे त्या बैलावर, बैल हे पळवायचाच
भैयाने विना अपेक्षाचा बैलाची सेवा केली
सेवा केली. आज त्याचा म्हणजे तुम्ही माहिती काढा, ते मोठा म्हणजे या
तर तुमच्या असं लक्षात आलं का की त्या सेवेची जी नंदीची सेवा केली त्या नंदीनं त्याला फळ दिलं?
100% फळ भेटणार. त्यांचं भविष्यात काय चांगलं आहे, वाईट नाही काय. आणि या माझ्यापाशी जी पोरं आहे ती त्यातला आम्ही एक पण बडीशेप खात नाही कोण, आम्हाला कोणतं व्यसनच नाही म्हणजे मुळात.
बर, हां.
आणि सगळ्यांचं चांगलं चाललंय काय म्हणजे बिना कामाच्या बैलांच्यामुळे सगळीच चांगली होती ना.
आणि बैलांनी सगळ्याला एकत्र ठेवलं आणि
बैल आज पळायला म्हणजे सगळी आम्ही आज एका मोठी नाही हो, म्हणजे भावागत आहे सगळी एकामेकासाठी.
हां,
आणि कशाला बाहेर दुसऱ्या गोष्टी वायपट जाण्यापेक्षा ही बैलापाशी येऊन बसते ती सगळी.
कधी बी दुसऱ्या नादापेक्षा हा बैलाचा नाद चांगला.
आणि बैल आज स्वतःच असले का हो त्यांचं, त्यांचा एखादा मित्र असतो तर त्यांनी कधी पण सांगावं की मी बैल दिला नाही, ज्याचा मित्र आहे त्याला मी बैल कायम देतो.
हां, होय ना?
हां, 100% कुठल्याही माझ्या पोराला तुम्ही विचार, त्याचं प्रत्येकाचा संबंध असते, रिलेशन असते काय ना काय.
हां हां हां,
आणि आमचे मुंबईवाले कसे ते कधी विचारत नाही, ते त्यांचे आपल्याला म्हणजे ते आज ही लक्ष्मी सगळे मालक आहे ते पण कधी मालकाचं हे केलेलं नाही आम्हाला.
बर, अच्छा,
आता आम्ही तुम्ही बघता काय आहे मैदानात आहे, आम्ही कधी आहे ती कधी कधीच नाही.
नाही नाही, हां,
तुमच्या जर विषयच घ्यायचा नाही, म्हणजे कधी विचारणार आज बैल कुणा संग पाळणार आहे, पायरा कुणाचा काय माहीत नाही, पळायलाच कळतो.
होय ना, पळायलाच. हां,
पेढा घ्यायला माळशिरसला तर माहीत नव्हतं पायरा कोणाचा.
बर, त्याच्यानंतरच मग.
त्यांना माहित आहे की आप्पा कार्यक्रम करणार, काहीतरी करणार. कसं आहे, बैल पळायला माणसाचा विश्वास पाहिजे आणि मन चांगलं पाहिजे तेव्हा खेळ होतोय आत्ताच्या घडीला.
हां हां,
काय माणसं नसली की नाही सारखे म्हणजे ती आपण म्हणतो का नाही, माणसासोबत असते की काही पण होतंय.
आपली माणसं सोबत पाहिजे.
आपली पाहिजे ताकद वाढते हो आपली पण. आणि कष्ट करा अजून आपण, अजून पण आमच्यापेक्षा अजून आम्ही 4 पावलं कष्ट जास्त करणार आणि अजून बैल पळवणार.
हां, पळवा.
आप्पा, तुम्ही एवढ्या वेळात वेळ वेळ गडबडीत आम्हाला थोडासा वेळ दिला त्याबद्दल धन्यवाद. परंतु पुन्हा एकदा भारत आणि आता हे रैना आणि घरी असणारे चार बाजी हे तुमचं नाव करणार का करणार फिक्स, आणि ह्यासाठी संपूर्ण महाराष्ट्राचं तुमच्या पाठीमागं पाठबळ आहे, महाराष्ट्राची इच्छा आहे आणि हे असंच फक्त महाराष्ट्रासाठी तुमची साथ पाहिजे आम्हाला आणि तुमचं नाव कायम टॉपला पाहिजे, चर्चेत पाहिजे आणि कुठेही भारत म्हणलं की आप्पांचं नाव आलं पाहिजे आणि आप्पा म्हणलं कीच भारत राहणार आणि ही संपूर्ण टीम आली पाहिजे.
ड्रायव्हरची घरी पोरगा होता, त्याच्या ड्रायव्हरची जरा.
हं? बर.